आता कोरटकरने काय काय केलंय हे सांगून सुरुवात करण्यापेक्षा त्याने काय काय नाही केलंय या प्रश्नाने सुरुवात करावी लागेल. छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांच्याबद्दल या चिल्लर माणसाने आक्षेपार्ह वक्तव्य केले. त्याची ऑडिओ व्हायरल झाली आणि त्यामध्ये इतिहास संशोधक इंद्रजित सावंत यांना धमकवल्याचे देखील समोर आलं. या माणसाने हे सगळं करून काय करावं, तर हा माझा आवाजच नाही, तो मॉब केलाय हे म्हणून सगळे आरोप धुडकावून लावले. पुढे हा माणूस फरार झाला आणि त्याने 2 मार्चला एक व्हिडिओ शूट करून जारी केला, ज्यात त्याने छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर छत्रपती संभाजी महाराज हे माझे प्रेरणास्त्रोत आहे असं म्हटलं. या सगळ्यात कोरटकर फरारच होता आणि माध्यमांना प्रतिक्रिया देत होता, मात्र पोलिसांच्या हातात काही लागत नव्हता. हा माणूस आवाजाचे नमुने देण्यासाठी देखील तयार नव्हता. आता कोरटकरने ही सर्व जी नाटकं केली आहेत यातून हा माणूस कसा असेल हे तुम्हीच आम्हाला कमेंटमध्ये सांगाल. अखेर या माणसाला तेलंगणातून अटक करण्यात आली आहे. कुठून? तर तेलंगणातून. याच्या अटकेमधून जी जी माहिती समोर आली आहे आणि कोर्टात हजर करण्याचा जो थरार आहे तो ऐकाल तर या कोरटकर बद्दल समाजात किती चीड निर्माण झाले हे देखील तुम्हाला कळेल. या संपूर्ण व्हिडिओमधून कोरटकरची अटक, कोल्हापूरकरांचा राग, कोर्टातील युक्तिवाद हे सगळं जाणून घेणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. माझं नाव ओमकार साळवी आणि आपण सुरुवातीपासून सुरू करूया. प्रशांत कोरटकर हा चंद्रपूरवरून तेलंगणात पळून गेलाय ही माहिती चंद्रपूरच्या पोलिसांनी कोल्हापूरच्या पोलिसांना दिली होती. या चंद्रपूरच्या सिद्धार्थ प्रीमियर या हॉटेलमध्ये प्रशांत कोरटकर काही काळ मुक्कामी होता अशी प्राथमिक माहिती होती. नंतर जामीन रद्द होताच हा कोरटकर तेलंगणाला फरार झाल्याचा संशय चंद्रपूर पोलिसांना आला आणि त्याच अनुषंगाने पोलिसांनी तपासाचा जो मोर्चा होता तो तेलंगणाच्या दिशेने वळवला. आता हा सापडला कसा? तर त्या गाडीत, ज्या गाडीत तो बसून तेलंगणाला गेला होता त्याचा CCTV footage हा चंद्रपूर पोलिसांकडून कोल्हापूर पोलिसांना पुरवण्यात आला. याशिवाय पळण्याआधी तो एका सट्टा व्यावसायिकाला देखील भेटला होता आणि मग या सट्टा व्यावसायिकाच्या माहितीमधून त्या माणसाचा ठाव ठिकाणा लागला आणि त्याला रात्री उशिरा बेड्या ठोकण्यात आल्या. त्याच्या अटकेनंतर मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सभागृहातच मोठा खुलासा केलाय. ते म्हणाले, कोरटकर कोरटकर आता पकडला त्या प्रशांत कोरटकरला, कुठे लपून बसला होता तो? असा प्रश्न सत्ताधारी बाकाकडे पाहत फडणवीसांनी यांनी विचारला. त्यावेळी सत्ताधारी बाकावरील आमदारांनी काँग्रेस काँग्रेस काँग्रेसवाल्यांच्या घरी बसला होता असे सांगितले. मात्र फडणवीसांनी जास्त काहीच न बोलता यावर मी सांगणं काही योग्य दिसत नाही असे म्हणत त्याला कोणी आश्रय दिला होता हे जरा बघा ना नाना पटोले असे गंभीर वक्तव्य केले.
यातूनच काँग्रेस नेत्याच्या घरात हा कोरटकर लपलेला हे देखील समोर आलं. अटक केल्यानंतर आज सकाळी या कोरटकर नामक माणसाला जुना राजवाडा पोलीस ठाण्यात आणण्यात आलं होतं. यावेळी कोल्हापूर पोलीस दलाच्या वतीने चांगलाच बंदोबस्त देखील ठेवण्यात आला होता. पण कोल्हापूरकरांनी एक वेगळीच भूमिका घेतली होती. कोरटकरला कोल्हापुरी हिसका दाखवणार असे म्हणत सर्व जमलेल्या शिवभक्तांनी जुना राजवाडा पोलीस ठाण्याबाहेर जमाव केला. संतप्त जे काही प्रतिक्रिया देत कोरटकरवर कोल्हापुरी चपला भिरकवण्याची तयारी देखील त्यांनी दर्शवली. दुपारच्या सुमारास प्रशांत कोरटकरला न्यायालयात हजर करणार हे याची माहिती घेऊन सगळे संतप्त शिवभक्त तयारच होते. पण पोलिसांनी कायदा सुव्यवस्थेचा प्रश्न निर्माण होऊ नये म्हणून त्याला दुसऱ्याच रस्त्यावरून न्यायालयात नेलं. पुढे कोरटकरला कोर्टात आणले आणि न्यायालयात त्याची सुनावणी सुरू झाली. आणि या प्रकरणात जो युक्तिवाद झालाय तो माध्यमांमधून देखील सांगण्यात आलाय, तो आपण जाणून घेऊया. एकतर अटकेपूर्वी आरोपीच्या पत्नीला या अटकेची कल्पना दिली होती आणि सोबतच घटनेचं गांभीर्य मोठं असल्याने अटकेची जी आहे ती कारवाई केली गेली आहे असे सरकारी वकील यांनी युक्तिवाद केला. मात्र यावर ॲडव्होकेट घाग जे कोरटकरांचे वकील आहेत त्यांनी देखील युक्तिवाद करत म्हटलं, ऑडिओ सॅम्पलसाठी पोलिसांनी का नाही बोलवलं आणि कोर्टात सुनावणी सुरू असताना अटक कशी केली? आम्ही तर सर्व नियमांचं पालन केलं होतं. CDR म्हणजेच कॉल डिटेल्स जे आहेत ते तपासा, कोठडीची गरज नाहीये, तुम्ही कधी पण सॅम्पल घेण्यासाठी बोलवा, आरोपी कंठतोडी बदलणार आहे, मीडियाचा दबाव असल्याने अटक केली आहे, असा हा युक्तिवाद जो आहे तो कोरटकरांच्या वकिलांनी मांडला. पुढे यावर असीम सरोदे यांनी कोरटकरची वक्तव्य गंभीर असून राजमाता जिजाऊ यांच्यावर त्याने शिंतोडे उडवलेत असा युक्तिवाद केला आणि पोलिसांनी देखील त्याचे सॅम्पल घेणं गरजेचं आहे असं म्हटलं. आरोपी महिनाभर फरार असल्यामुळे हे सॅम्पल घेता नाही आले आणि जेव्हा त्यांनी इंद्रजित सावंत यांना फोन केला त्यावेळी त्यांच्यासोबत कोण होता का आणि कोरटकरने जो डेटा डिलीट केलाय त्याचा तपास करण्यासाठी ही कोठडी गरजेची असल्याचं पोलिसांनी म्हटलंय. एकंदरीत ही सुनावणी झाल्यावर त्याला 3 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली. कोल्हापूर जिल्हा न्यायालयाने हा निकाल दिला असून कोरटकर आता 28 मार्च पर्यंत कोठडीत राहणार आहे आणि त्याचा बोलावता धनी कोण होता, त्याला पळून जायला कोणी मदत केली, या सगळ्या बाबींचा यात तपास होणार आहे. सध्या तरी 7 दिवसांची पोलीस कोठडीची मागणी पोलिसांची होती, मात्र यावर फक्त 3 दिवसांची पोलीस कोठडी कोर्टाने सुनावले. त्यामुळे पुढे जर ही कोठडी अपुरी पडली तर पोलीस पुन्हा कोठडीची मागणी करू शकतात आणि ही कोठडी 15 दिवसापर्यंत मिळू शकते अशी सरकारी वकिलांची माहिती आहे. दिलेली एकूण माहिती आणि हा जो कोर्टामधली सुनावणी आहे ती तुम्हाला कशी वाटली आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटलाय का हे आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच महत्त्वाचे व्हिडिओ पाहण्यासाठी सबस्क्राईब करा prime time Maharashtra. धन्यवाद.